कसं काय मग मंडळी, कसे क्वालिटी आपली अक्का मसूरची, कसं दिसला फ्लेवर व्हिडिओमध्ये मी सांगू शकत नाही. क्वालिटी आणि क्वांटिटी त्याला येऊनच बघावं लागतं कसं आहे, म्हणून ते नक्की बनवून बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनलवर आज मी म्हणजे तीन दिवसानंतर व्हिडिओ टाकतोय, कारण तीन दिवस मी थोडंसं गायब होतो. त्याचं कारण म्हणलं तर गणपतीचं विसर्जन होतं, म्हणून त्याच्या मी खूप दुःखात होतो. गणपती बाप्पा आपल्याला सोडून चालले, म्हणजे पुढच्या वर्षी येण्यासाठी मी या दुःखामधून स्वतःला सावरलं आणि आज घेऊन आलो, तुमच्या समोर घेऊन आलोय आज नवीन रेसिपी, म्हणजेच अक्का मसूर. पक्का नाही रे बाबा, अक्का मसूर रेसिपी सिंपल आणि एकच नंबर क्वालिटी आणि क्वांटिटी, जे तुम्ही हॉटेलमध्ये खाता ना त्याच्याहून चांगलीच लागणार जे तुम्ही घरी बनवल्यानंतर. ठीक आहे, तर चलायचं मग. तर नमस्कार मित्रांनो, चला तर आज टाकू तुम्हाला, आज आपण बनवणार आहे अक्का मसूरची रेसिपी. तर त्याला लागणारी सामग्री दाखवू तुम्ही काय काय घेतले आपण. ठीक आहे, स्टार्टिंगला तर आपण घेतलं अक्का मसूर. ठीक आहे, त्याला आपण एक दिवस म्हणजे काल नाईटला आपण त्याला भिजू घातलं होतं अक्का मसूरला, पाण्यात टाकून एक ग्लास पाणी टाकून अक्का मसूर आपण एक ते दोन ते एक वाटी आपण अक्का मसूर घेतलेले, त्याच्यात पाणी टाकलं होतं आपण एक ते दीड ग्लास आणि भिजू घातलं होतं. ठीक आहे, त्याला भिजू घालायचं राहते एक दिवस आधी, मतलब ना काल रात्री घातलं तर सकाळी रेडी बनवण्यासाठी. ठीक आहे, तर ते अक्का मसूरचं असं आपल्याला ते लागणार आहे. त्यानंतर आपण घेतलेत कांदा, तीन कांदे लागणार आहेत आणि टमाटे तीन लागणार आहेत. ठीक आहे, बस सिंपल आणि शॉर्टमध्ये आपण ती रेसिपी दाखवतोय. एकदम सोपी रेसिपी आणि सेम हॉटेलमध्ये केव्हा तुम्ही ट्राय केला असेल ना त्याच्याहून उत्तम लागणार. ठीक आहे, तर चला तर मित्रांनो आपण चॉप केलेला आहे, म्हणजे कांदा कट केलेला आहे, टमाट्याचे कट केलेलं आहे प्रॉपर. ठीक आहे, ते आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे कढईमध्ये. ठीक आहे, थोडंसं तेल टाकायचं आहे आणि त्या त्याला आपल्याला गिरवी टाईपमध्ये हे करायचं मिक्सरमध्ये काढून. ठीक आहे, तर आधी आपण कांदा आणि टमाटर भाजून घेऊया, पुन्हा मिक्सरमध्ये काढून घेऊया. ठीक आहे, तर आपल्याला टाकायचं अर्धा चमचा ऑइल, अर्धा ते एक चमचा ऑइल टाकू शकता. ठीक आहे, ते टाकून आपलं तेल मस्त कढईमध्ये हलवून घ्यायचं, कढईमध्ये हलवून घ्यायचं आपलं तेल चांगलं. तर चला, आपलं गरम झालेलं आहे, कढई गरम झालेली आहे चांगली. आता आपण टाकूया कांदा. कांदा कांदा टाकलेला आहे आपल्याला, कांद्याला चांगलं फ्राय करायचं तेलामध्ये. ठीक आहे, भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं टमाटर. तर मित्रांनो बघा, कांदा आपला भाजलेला आहे, आता आपण टाकूया टमाटरमध्ये. ठीक आहे, आपल्याला टमाटर पण भाजून घ्यायचे. टमाटर टमाटर टाकून आपल्याला चांगलं त्याला मिक्स करायचं आणि टमाटरला पण चांगलं फ्राय होऊ द्यायचं, म्हणजे भाजून घ्यायचं मला प्रॉपर. ठीक आहे, आणि आता आपल्याला टाकायचं वरून चुटकीभर मीठ, कारण तुम्हाला तर माहीतच आहे मीठ टाकलं ना तर लवकर आपलं मेल्ट होतो, आपला कांदा टमाटा आहे ना लवकर मेल्ट होतो.
म्हणजे लवकर फ्राय होतं, म्हणून आपण थोडंसं मीठ टाकायचं, ठीक आहे. मीठ टाकून मधात डबल त्याला हलवून घ्यायचं. तर मित्रांनो बघा आपलं प्रॉपर फ्राय झालेलं आहे टमाटर कांदा, ठीक आहे. तर गॅस बंद करूया आणि मिक्सरमधून काढून घेऊया, ठीक आहे. तर मित्रांनो बघा आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे, ठीक आहे. त्याचं मटेरियल आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे, आता मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, ठीक आहे. मित्रांनो आपण त्याला मिक्सरमध्ये चांगलं ग्राइंड करून घेतलेलं आहे, ठीक आहे. तर चला रेसिपी करू. चला तर मग मित्रांनो सुरुवात करू रेसिपीला. तर आपण कढई घेतलेली आहे, ठीक आहे, आणि गॅसवर ठेवलेला, गॅस ऑन केलेला आहे. आता त्याच्यात टाकू आपण दोन ते चार चमचे ऑइल. ऑइल ऑइल टाकायचं आपल्याला दोन ते चार चमचे, ठीक आहे. तर मित्रांनो तेल प्रॉपर गरम झालेलं आहे. आता टाकू आपण जिरे. चला तर मित्रांनो आता टाकू आपण अद्रक लसूणचा पेस्ट, एक चमचा अद्रक लसूणचा पेस्ट. अद्रक लसूण टाकून आपल्याला चांगलं त्याला हलवून घ्यायचं, ठीक आहे. तेलामध्ये चांगलं त्याला म्हणजे त्याला आपण चांगलं फ्राय होऊ द्यायचं आपल्याला अद्रक लसूणला पण, ठीक आहे. चांगलं असं हलवून घ्या. चला आता टाकूया आपण मिरचू मसाले, ठीक आहे. तर एक ते दीड चमचा लाल काश्मीरी मिर्च, एक ते दीड चमचा काळं मिरचू, हळदी पावडर अर्धा चमचा. त्याला आता आपण चांगलं हलवून घेऊया, ठीक आहे. तेलामध्ये तेलामध्ये टाकण्याचा सीन हे आपण मिरचूचा, कारण चांगला फ्लेवर येतो आणि रंग पण चांगला येतो, तर्री येते आहे ना, सेम हॉटेल टाईप आणि तर्री पण येते, एकच नंबर. म्हणून आपण तेलात टाकलेत मिरचू, ठीक आहे. तर चांगलं हलवून घ्यायचं आपल्याला, ठीक आहे. आता आपण टाकूया कांदा टमाट्याचा पेस्ट आपण केलेला, ठीक आहे, गिरवी ते टाकून आपण चांगलं मिक्स करायचं मला, ठीक आहे. गिरवीला प्रॉपर बघा कसा दिसतोय, नंबर एक कलर कसा दिसतोय आहे का प्रॉपर हॉटेल म्हटल्यासारखं. दमा दमाने आपल्याला त्याला चांगलं मिक्स करायचं मला, ठीक आहे. गिरवीला कसं असेल मित्रांनो, नंबर एक ना. आता आपण ठेवूया त्याला एक ते दोन मिनिट झाकून लो फ्लेमवर, म्हणजे गॅस आपल्याला बारीक करायचा आहे, ठीक आहे. आणि झाकून ठेवायचं एक ते दोन मिनिटासाठी. कसं दिसायला मित्रांनो, एकच नंबर ना, क्वालिटीज क्वालिटी. आता आपण त्याला हलवून घेऊ, ठीक आहे. प्रॉपर आपली गिरवी तयार झालेली आहे भाजीसाठी, Akka Masoor Recipe. कसं आहे प्रॉपर गिरवी आहे का नाही, हॉटेलमध्ये पण नाही मिळणार हो अशी क्वालिटी आहे ओरिजिनल. आता आपण टाकूया आपला मेन आयटम, आली रे आली अक्का मसूरची भारी आली, म्हणजे आता आपण टाकूया अक्का मसूर, ठीक आहे. अक्का मसूर ठीक आहे, टाकलेलं आहे. आता आपण त्याला मिक्स करूया. ठीक आहे, आपण अक्का मसूर काल रात्री भिजू घातलं होतं. आपण एक ते दोन वाटीच्या आस आसपासच भिजू घातलं होतं आणि आता आपण टाकतो एक वाटीची रेसिपी दाखवतोय. आता आपण टाकलो एक वाटी अक्का मसूर मधात. ठीक आहे, ठीक आहे, त्याला चांगलं मिक्स करूया मधात. ठीक आहे, आणि मधात टाकूया आता आपण पाणी दीड गिलास. ठीक आहे, एक मिनिट पाणी टाकण्याच्या आधी आपल्याला एक मिनिट झाकून ठेवायचे. ठीक आहे, त्याला असंच झाकून ठेवूया आपण एक ते दीड मिनिट. कसं दिसायला मित्रांनो, क्वालिटी आहे का नाही आहे? हा आहे का नाही क्वालिटी? आता त्याला हलवून घेऊ हलवून घेऊया. ठीक आहे, आता आपण टाकूया त्याच्यात मसाले. ठीक आहे, अजून फ्लेवर वाढवण्यासाठी त्याचा. मित्रांनो, या वाटीत आपण घेतलेला आहे एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा धना पावडर. ठीक आहे, ते आपण टाकून देऊया मधात मसाले. मसाले टाकून आता चांगलं त्याला मिक्स करूया मधात. ठीक आहे, प्रॉपर फ्लेवर येण्यासाठी. बस आपण एक चमचा गरम मसाला टाकला आणि एक चमचा धना पावडर. सिंपल घरगुती मसाले चालतात, असा काही विषय नाही आहे त्याला. कोणचा पण तुमच्याकडे असतील ते पण तुम्ही टाकू शकता, असा काही विषय नाही आहे. बस ठीक आहे, कसं आहे प्रॉपर. आता आपण टाकूया पाणी दीड गिलास. ठीक आहे, चला तर आता टाकूया आपण पाणी. ठीक आहे, आपण दीड गिलास पाणी टाकलेलं आहे मधात. ठीक आहे, चला चांगले एक वेळेस हलवून घेऊया आणि आता आपण टाकूया मीठ. ठीक आहे, चला तर मित्रांनो आता टाकूया आपण मीठ. दीड चमचा आपण मीठ टाकतो. ठीक आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता मीठ चवीनुसार. टाकून एक वेळेस आता मिक्स करून घ्यायचं. ठीक आहे, प्रॉपर. ठीक आहे, तर मित्रांनो आता त्याला झाकून ठेवूया आपण तीन ते पाच मिनिट, चांगलं त्याला उकळ्या यायला. ठीक आहे, तयार व्हायला प्रॉपर आपलं अक्का मसूर क्वालिटी आणि क्वांटिटी. आपल्याला लो फ्लेमवर ठेवायचं गॅस, म्हणजे बारीक एकदम बारीक याच्यावर ठेवायचे आपल्याला तीन ते पाच मिनिट प्रॉपर त्याला उकळ्या यायला आणि तयार व्हायला. ठीक आहे, तर मित्रांनो झालेलं आहे आपलं तयार. आता आपण करूया गॅस बंद. ठीक आहे, बंद करूया. प्रॉपर तयार आहे आपली रेसिपी. कोथिंबीरवरून ठीक आहे, कोथिंबीर टाकून झाकून ठेवूया आपण. ठीक आहे, तर मित्रांनो कसा आहे विषय, एकदम खुशबूदार वातावरण झालेलं आहे आज इथं. तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही दिसणार त्याचा फ्लेवर, म्हणजे फील करता येणार नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये. पण बघा क्वालिटी ती कसाला रंग एकदम प्रॉपर. हा अक्का मसूर क्वालिटी आणि क्वांटिटी आपल्याच चॅनलवर मिळणार. <laughs> का होता? अच्छा अच्छा, तुम्ही आलात का व्हिडिओ बघून? तेव्हा ते मी साईडला ठेवून होतो, कारण मी थोडंसं खेळण्यामध्ये होतो, तो मी तरी व्हिडिओ बघत होतो. ठीक आहे, आलोच मी. तर आला व्हिडिओ बघून कसा वाटला मग? आवडला नाही आवडला? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नाही आवडला असेल तरी पण तुम्हाला त्यापाशी एकच ऑप्शन आहे, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येणारच आहोत, म्हणून त्यासाठी तुम्ही तयार राहा. म्हणजेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तर आपले व्हिडिओ लवकर तुमच्यापाशी येतील. ठीक आहे, तर भेटूया अशाच दुसऱ्यावाल्या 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 नाहीतर तिसऱ्यावाल्या व्हिडिओमध्ये नक्कीच आपण भेटू. तोपर्यंत बाय, एन्जॉय करा, खा प्या आणि एन्जॉय करा. तर बाय.